कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी करत दीपक बोऱ्हाडे यांनी जालना या ठिकाणी सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलंय. ते उपोषण तात्काळ सोडवावं या मागणीसाठी राहुरीतील सकल धनगर समाजानं सव्वीस सप्टेंबरला एक दिवसीय धरणे आंदोलन करत निवेदन दिलंय. हे निवेदन नायब तहसीलदार सोपान बाचकर यांच्यामार्फत जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांना पाठवलं जाणार आहे. दोन हजार चौदामध्ये बारामती येथे धनगर समाजाला संबोधित करताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या समर्थनार्थ माझ्याकडे ठोस पुरावे आहेत, सत्तेवर आल्यावर पहिल्या कॅबिनेट बैठकीत अंमलबजावणी करू अशी हमी दिली होती. मात्र आजवर अनेक कॅबिनेट बैठका झाल्यात, शेकडो आंदोलनं झाली आहेत, तरीही धनगर समाजाची मागणी प्रलंबितच आहे. दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाचा दहावा दिवस असूनही सरकारनं कोणतीच दखल घेतली नाही. पुढील दोन दिवसामध्ये मागणी मान्य करून आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि बोऱ्हाडे यांचं उपोषण सोडवावं, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन केलं जाईल, तसेच त्यांच्या जीविताला काही अनर्थ झाल्यास त्याची जबाबदारी सरकारची राहील, असा इशारा निवेदनातून दिला गेला.
दहा दिवसापासून धनगर समाजाला एस टी आरक्षण लागू करावं यासाठी जालना येथील आमचे धनगर बांधव दीपक भाऊ बोराडे दहा दिवसापासून उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर या सरकारला जाग यावा म्हणून दोन दिवसापूर्वी जालना येथे लाखोच्या संख्येने धनगर समाज गोळा झाला. हे पाहून तरी कमीत कमी सरकारच्या डोळे फाटले असतील, पण मला नाही वाटत त्यांनी अजून दखल घेतली. दोन हजार चौदाचं ज्या वेळेस बारामती या ठिकाणी उपोष आमर आमरण उपोषणासाठी धनगर बांधव बसले होते, त्यावेळेस विरोधी पक्षनेते विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी येऊन सांगितलं का धनगर समाजाने आम्हाला साथ द्यावी, आम्हाला सत्तेत बसावं, कारण की इथून मागे त्यांना कधी सत्ताच माहीत नव्हती. धनगर समाजाचा तरुण खवळलेला होता आणि त्या ठिकाणी सर्व राज्यातील धनगरांनी निर्णय घेतला की यावेळेस देवेंद्र फडणवीस हे सरकार, महायुतीचं सरकार सत्तेत बसावं लागेल, जेणेकरून त्यावेळेस देवाभाऊ म्हणले होते का पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगरांना एस टी आरक्षण लागू करतो.
आता जवळजवळ शंभरच्या पुढे ते आरक्षण कॅबिनेट होऊन गेल्यात, नऊ दहा वर्ष झालेत, मग कुठं नडलंय? त्यांची त्यांनी दिलेला जो काही आम्हाला शब्द आहे, मला वाटतं फक्त सत्ता भोगण्यासाठी, सत्तेचा वा येण्यासाठीच त्यांनी आम्हाला धनगर समाजांचा तरुणांचा वापर केला काय, असा या ठिकाणी आम्हाला सर्व तरुणांना आता वाटायला लागलेले. तरी आता सध्या सर्व सरकार दिल्लीपासून गल्लीपर्यंत सरकार हे धनगर भारतीय जनता पार्टीचं आहे आणि सर्व नेते या प्रत्येक राज्यामध्ये आमच्या उपोषणकर्ते देवाभाऊ आपलं दीपक भाऊ बोराडे यांनी सांगितलेलं आहे, राज्यातील प्रत्येक तालुक्यातील धनगर समाजाने विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या घरासमोर जाऊन आपलं काय शेळ्या मेंढ्या आणि ढोल घेऊन जाऊन एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण उपोषण विद्यमान आमदारांच्या सत्ताधारी आमदारांच्या घरापुढे करायचं का, जेणेकरून त्या आमदारांना पण जाग आली पाहिजे का धनगर समाजाने आपल्याला सत्तेत बसवलेलं आहे, आपण आपल्या नेत्यांना आठवण करून द्यायची का पुढच्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण लागू झालं पाहिजे. यासाठी आम्ही राहुरी तालुक्यातील सकल धनगर समाज या ठिकाणी जमलोय आणि एक दिवसाचं लाक्षणिक धरणे आंदोलन या ठिकाणी केलंय. या निमित्ताने मी राज्यातील सर्व राज्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आपण लवकरात लवकर धनगर समाजाचं एस टी आरक्षण लागू करावं.
या अगोदर सगळ्या जे जे पक्ष आहे त्यांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या आणि बी जे पी असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये धनगरांचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू अशा प्रकारे त्यांच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. आणि भाजपचं तर सगळ्या आता मी तर म्हणतो भारत देश सोडून बाहेरच्या देशातल्यांना सुद्धा माहीत झालं की भाजपने काय धनगरांना शब्द दिला होता. आणि ह्या गोष्टीला जास्त विलंब होण्याचं कारण की आम्ही मुळात आदिवासी जमात आहे. माहीत होता होता जे ठराविक शिक्षणामुळं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये आरक्षण दिलेलं होतं ते माहीत होता होता या गोष्टीला विश म्हणजे उशीर झाला. आणि ज्यावेळेस माहीत झालं, जवळजवळ आता चाळीस ते पन्नास वर्षापासून आमच्या जे समाज बांधव आहे ते सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करतात, पण आजपर्यंत कुठल्याही सरकारने आज आरक्षणाचा हा विषय मार्गी लावलेला नाही.
मनोज पाटील जरांगे यांची दखल घेतली, आम्हाला काहीच अडचण नाही, त्याची घेतलीच पाहिजे त्यांची दखल शंभर टक्के बरोबर. अरे पण त्याबरोबर तुम्ही आमची पण घ्या ना. आमचं दहा दिवस झालं उपोषण सुरू आहे, लाखो नाही दहा लाख पेक्षा जास्त समाज त्या जालना जिल्ह्यात शहरात उपस्थित झाला. अरे दहा दिवस झाले, फक्त दत्ता मामा भरणे ते बी आमच्या समाजाचे मंत्री तेवढेच भेटून गेले. आतापर्यंत कोणी कोणताच प्रतिनिधी आज आजपर्यंत भेटून, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. मला ह्या भारतीय जनता पार्टी या सरकारवर प्रचंड मोठा रोष आहे. त्याचं कारण असं आहे, दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी पंढरपूरमध्ये येऊन ढोल वाजून आम्हाला सांगितलं होतं की तुमचं पण दुरुस्ती करतो. त्याच वेळेस ओरिसा, झारखंड, बिहार यांच्या दुरुस्ती केल्या, पण आमची नाही केली. आमची त्यावेळी दुरुस्ती केलीच नाही. दोन हजार चौदाला आमचं आंदोलन झालं, देवेंद्र फडणवीसनी कंप्लेंट शब्द दिला आम्हाला उपोषण सोडताना का माझा अभ्यास झाला आणि मी लगेच करतो. तुम्हाला सांगतो त्यांनी नाही केलं. सोलापूरच्या सभेमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आले, त्यांनी सांगितलं तुम्हाला खूप फसवलं, खूप फसवलं, मान्यच आम्हाला त्यांनी फसवलं म्हणूनच आम्ही तुमच्या बरोबर ना. आज आमची परिस्थिती अशी, आमचे मागच्या वर्षी एक मोठं उपोषण झालं, माझे दोन तीन उपोषण झाले. आज माझा सहकारी दीपक बोराडे जीवाचा आकांत करून तिथं लढत आहे, परंतु सरकार त्याकडे दुर्लक्ष करतं. आमची इथून पुढची रणनीती अशी का तुम्हाला सांगतो, आज तुम्ही नेपाळमध्ये पाहता ना काय चालू आहे, आता आपल्या त्या काश्मीरच्या खोऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीची काय अवस्था करून ठेवली. आज अशीच वेळ या ठिकाणी येणार आहे, अशीच वेळ येणार आहे. आम्हाला वाटलं नव्हतं एवढ्या जालन्यामध्ये समाज बांधव गोळा होईल. आज तुम्हाला सांगतो आमच्यातले अठरा ते पंचवीसचे पोरं आम्हाला रात्रीच्या झोप येऊन द्यायना अशी परिस्थिती. कधी उग्र स्वरूप तयार होईल आणि कधी तुम्हाला सांगतो राज्य सरकारचे मंत्री, आमदार, खासदार यांना कधी टार्गेट केलं जाईल असं काही सांगत नाही. उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि तुम्हाला सांगतो असं आंदोलन भयानक पेटन तर त्यावेळेस आमच्या हातात काही राहणार नाही आणि काय होईल काय सांगता येत नाही. इतकी बेचिराख परिस्थिती जर घडली आणि मग हे सरकार जागा होणार असलं आणि एका बाजूला तुम्ही एका समाजाला एक न्याय देता, अरे ज्यांचं म्हणजे त्यांचं ठिकाण आहे करायची, आमच्या घटनेत आहे, घटनेत आमचं आमच्याकडे असे शेकडोनी पुरावे आहेत आणि मग तुम्ही आम आमचे पुरावे असताना आम्हाला बाबासाहेबांनी अधिकार दिले नाही, आमचं छत्तीस नंबरला आहे. अरे साधी दुरुस्ती का तुम्ही ते अशा असंख्य दुरुस्ती झाल्या आतापर्यंत या एस टीच्या याच्यात अनेक. तुम्हाला सांगतो धनगर नावाचं कुठंच माणूस नाही, माणूस नाही, प्राणी नाही, कुणी नाही. आम्हाला विरोध करावा ना, धनगरांनी करावा. आता तुम्हाला सांगतो धनगर नावाचा कुठलाच माणूस आम्हाला विरोध करत नाही. खोटे आदिवासीचे भूत आमच्या पुढे उभे करणं खोटे, ज्या मूळ आदिवासींचा आम्हाला कोणाचाच विरोध नाही आणि सरकारचा मोठा विरोध आहे, कारण त्यांना दुखणं काय प्रस्थापित व्यवस्थेला की यांचे मतदारसंघ सुरू राखीव होतील आणि ही जमात पुढे येईल, त्याच्यामुळे आम्हाला दाबण्याचा प्रयत्न आहे. परंतु आमची पुन्हा एकदा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नका तुम्ही बाकीचा नेपाळ, बाकीचा बिहार नका होऊन देऊ, इथं इथं परिस्थिती चांगली चांगली ठेवा ना, कशाला तुम्ही आम्हाला बाकीच्या याच्यात वाकड्याच्यात जायला लावता. जर कधी जर सरकारने तुम्हाला सांगतो याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तात्काळ एवढ्या दोन दिवसात आंदोलन जर नाही थांबवलं तर तुम्हाला सांगतो इतकं उग्र आंदोलन उभं राहील, इतकं उग्र आंदोलन, आणि आम्ही कुठल्याच राज्य सरकारला सांगणार नाही हे आंदोलन करणार नाही ते आंदोलन करणार आम्ही सांगणार नाही. तुम्हाला सांगतो आम्ही काय हातात घेणार.
आमची न्याय्य मागणी आहे, आमचे समाज बांधव दीपक भाऊ बोराडे गेल्या दहा दिवसापासून जालना येथे उपोषण करत आहे. त्यांचा पाठिंबा देण्यासाठी व आमची जी पंच्याहत्तर वर्षापासून फसवणूक झाली ती एस टी आरक्षणाची अंमलबजावणी जे देवाभाऊने आम्हाला शब्द दिला होता त्या त्या शंभर कॅबिनेटपेक्षा जास्त होऊन गेल्या तरी आमची अंमलबजावणी झाली. आमची न्याय्य मागणी आहे की आमची एस टी आरक्षणाची न्याय्य मागणी मा देवाभाऊंनी मान्य करावी.
या निवेदनावर विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, गंगाधर पाटील तमनर, अर्जुन पाटील बाचकर, नानासाहेब जुंधारे, भारत विटनोर, रामदास बाचकर, दत्तात्रय बाचकर, वसंत पाटोळे, दत्तात्रय खेडेकर, अनिल डोलनर, दिगंबर सरोदे, रावसाहेब थोरात, भारत मतकर, संतोष झडे, आप्पासाहेब बाचकर, बाबासाहेब केसकर, विठ्ठल तमनर, नानासाहेब कोळपे, कैलास केसकर, साहेबराव पिसाळ यांसह धनगर बांधवांच्या सह्या आहेत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.